आताची सर्वात मोठी लेटेस्ट बातमी म्हणजे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी चंद्रपूरच्या हिंदी सिटी हायस्कूल या मतदार केंद्रावरती गोंधळ घातलाय. नक्की काय प्रकार घडलाय तर आज तुम्ही बघितलं तर संपूर्ण देशभरामध्ये 21 राज्यांजवळपास 102 मतदारसंघावरती आज वोटिंगची प्रोसेस चालू आहे. परंतु या वोटिंगच्या प्रोसेसमध्ये चंद्रपूरच्या हिंदी सिटी हायस्कूल या मतदार केंद्रावरती निवडणूक अधिकाऱ्यांनी कुठेतरी मतदान उमेदवाराच्या लिस्टमध्ये जे काही काँग्रेसचे उमेदवार आहेत धानोरकर यांच्या नावावरती निवडणूक अधिकाऱ्यांनी कॅन्सलचा शिक्का मारला. याचं कारण असं की मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करून हे मतदान कुठेतरी बीजेपीकडे वळावं असा आरोप या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यावरती केलेला आहे. त्याचबरोबर त्या निवडणूक अधिकाऱ्याचं निलंबन करा अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी मुनगंटीवार यांचा देखील निषेध व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, हे वातावरण इतकं तापलंय की त्या ठिकाणचं वोटिंग काउंट होतं किंवा नाही होतं हे बघणं देखील गरजेचं आहे. तुम्हाला या बाबतीत जर लेटेस्ट अपडेट मिळवायचे असेल तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करू शकता, मला इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडलवरती फॉलो करू शकता. मी मेघराज गवारे, तुम्ही बघत होता kranti news. धन्यवाद.